दोन बटाटा दोन लावले. आज लग्नाला या पप्पाला सांग.
पालीला गेलो आणि फिरून आलो, तिथंच ही परली. घरी जाताना लागल सापोली, म्हणशील मधीच का मारली.
गाडी उडी घ्यायची असेल तर यांच्याकडे नंबर तो तिथे दिला direct. So hey good morning guys, welcome to this my new vlog. So आजचा दिवस म्हणजे थोडासा खास आहे because की पाऊस वगैरे सर्व थांबलेला आहे आणि काल एवढा भन्नाट असा पाऊस होता ना की आयुष्यभर सर्व नद्या वगैरे भरलेल्या आहे, इकडे सगळे पूल पलटून जायला पाणी झालेला. बट जस्ट आज थोडा वातावरण मोकळं आहे, बाहेर पाहू शकता म्हणजे सगळा एकदम निसर्ग एकदम खुला आहे. आणि इकडे सध्या आम्ही आता मांडव वगैरे बांधायला घेतलेला आहे. तर ॲक्च्युली बघायला गेलं तर खूप सारी कामं बाकी आहेत. मला सुद्धा आता पत्रिका वाटायला जायचं आहे, त्याच्यासोबत नेरळला पण सुद्धा जायचं आहे. तो एक बहिणीचा नेकलेस आहे, तो नेकलेससुद्धा घेऊन यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला परत मला स्वतःला कपडे घ्यायचे, मी स्वतःला कपडे नाही घेतले, सो ते सुद्धा गोष्टी करायचे आहेत. सो चला without investing time let's go. So guys आता मी पत्रिका वाटायला चाललो. छावा दिसतोय मी, हा पण दिसतोय. सो हा करेल चांगलं, नको टेन्शन घेऊ. पत्रिका वाटायला मी पट पद्धतशीर काम करेल. काय विश्वास नाही ठेवत माझ्यावरती, मग मला राग येतो प्रत्येक गोष्टीचा. काही चला गाडी घेऊन जाऊ आपण, काय विषय नाही. काय मी घंटा माणूस आणला पत्रिका वाटायला, व्हिडिओ पण करता येते त्याला. काय सांगू तुम्हाला, तेव्हा असा माणूस आमचा. आई सर्वांनी आले ना या. ॲक्च्युली काय ते फंड आहे, जर घरामध्ये कोण नसेल ना तर पत्रिका सांगावं अशी दुमडायची, असा करायचा आणि सरळ अशी लावायची, म्हणजे पत्रिका दिल्यासारखं होतं. सो आता खूप सारा गाव बाकी आहे. नॉर्मली आमचा जो अर्धा इकडचा एरिया आहे तो कवर होतोय, आता आपण तिकडचा एरिया कवर करू. काय आम्ही पहिल्यांदा असा लिटल चांप बघितलं जो स्वतःहून पत्रिका मागतो. ॲक्च्युली गैर पकड तर आतमध्ये आतमध्ये जाऊ आपण. आई कुठे गेली? बाबा वरती आले लग्नाला या, पप्पाला सांग. काय बोललो?
सपाकसे सपाकसे.
सो गाईज बघायला गेलं ना तर आम्ही आता आमच्या सर्व पत्रिका वा वाटून झाल्यात आणि त्यामध्ये तीन वाजले सकाळी काहीतरी. मी सा I think साडे अकरा ते बाराला पत्रिका वाटायला सुरुवात केली होती. एकटाच होतो, त्यामध्ये संपूर्ण गाव केलं आणि त्यामध्ये आम्ही आता कोंबडा घेतला आहे, सो तो लागेल देवांना द्यायला. सो गाईज आमच्या पाहुण्या आल्या पण जाम लेट आल्या. हां काय जाऊ दे, काय विषय नाही. तर दोन पत्रिका बाकी राहिली द्यायच्या आणि त्यामध्ये मी पाहू शकता अशा प्रकारचा आमचा काहीतरी मांडव झालेला आहे. आणि इकडे अशा प्रकारची माणसं आमची चढलेली आहेत मांडवांसाठी. ॲक्च्युअलमध्ये पाऊसची पावसाची भीती आहे म्हणून कसा आम्ही एक आम्ही विषय घेतला आहे की वरती ताडपत्री टाकले आणि खाली मांडवा. मामा मामा काय म्हणायचे, मामा दाखवलं मी असं चार वेळेला, आपण काय हांडा घेऊन चालून काय बोलू शकत नाही.
आता ते आखाली नदी, आता ते आखाली नदी.
<laughs> हा खाली दिलं मामा, मी तुम्हाला दाखवले, बघायचं तुम्हाला. तर चला दोन पत्रिका वाटून चावी द्या आता गाडीची.
सो गाईज बघायला गेलं ना तर काल आम्ही पुलावरती थांबलेलो, म्हणजे मी आलतो स्वतः आणि त्याच्यामध्ये खूप एवढी नदी तुडुंब भरलेली ना. हा जो पूल आहे ना त्या पुलाच्या तुम्ही इकडे पाहू शकता खूप भरलेली. सो आता ना जास्त काही मला ढग पण थोडं सकाळी सकाळी थोडा थेंब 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 पाणी पडतोय, पण जास्त काही विषय नाही आहे. प्लीज पाणी पडू नको आयुष्यपत. एवढी लग्नाची हे होती ना, ओढ होती ना नाचायची, तर नाचण्याचा फुकाट गेला, आता सगळा फुकाट गेला काही. तर जस्ट आपण आता नेरळला आणि आता मी इथे स्टेशनच्या पलीकडे गाडी पार्क केलेली आहे. सो मला आतमध्ये जाऊन थोडेसे दोन शर्ट वगैरे घ्यायचे आहेत आणि जमलं तर बॅनरसुद्धा आणायला जायचं आहे, पण ॲक्च्युअलीमध्ये बॅनर आणायला लागतील. ॲक्च्युली आज पावसाचा दिवस आहे, पण जास्त काय नेरळचा बाजार काय भरला नाही काही. काय खाली पिरपिर आवरा पुरा आवाज झाला त्याचा गाडीचा. पण काय सध्या मी आता जस्ट आलो आहे आपल्याला म्हणजे घे तसं घेतलं काय नाही मी, नॉर्मल म्हणजे एक शर्ट घेतला आहे. ॲक्च्युअली शर्ट पण तुम्हाला दाखवायची इच्छा नाही, मना पटलं आहे, उद्याच बघा तुम्ही काय असेल त्या. आणि शूज वगैरे घेतो तो, आणि शूज पण भेटले नाही, बट उद्या रिटर्न येऊ. सो सध्या आपण आता बॅनर आणायला जाऊ, कारण की बॅनरची जाम नितांत गरज आहे. सो गाईज जसं आपण आता आलो आहोत बॅनर घ्यायला, सो बॅनर घेऊन आणि निघून जाऊ. सो ॲक्च्युली गाईज आपले बॅनर काहीतरी पाठीमागे प्रिंट करायला गेलेले आहेत. सो चला प्रिंटिंग ऑफिसमध्ये भेटूया. सो अशा प्रकारे काहीतरी आरशामध्ये आता आता दिसतंय माझा पूर्णपणे ना, म्हणजेच काय सांगायला गेला तर तुम्हाला पूर्ण चेहरा साईड साईड थोडासा ब्लॅक ब्लॅक दिसतोय. बट अशा प्रकारे इकडे आपले बॅनर प्रिंट करून झालेले आहेत. बघायला गेलं तर भावाच्या लग्नाची घाई खूप आहे आणि त्यामध्ये ही पोरं इकडे क्रिकेट खेळतात. बट त्या लग्नामध्ये कुणाचंही लग्न असो, धावपळ एवढी जोराची होते ना, म्हणजे डेंजरस लेवल. गाईज सध्या आम्ही स्वामी समर्थ सॉरी सॉरी मोटर्समध्ये ओनर आम्ही यांच्याकडे सध्या आता आलेलो आहोत.
हे असं आहे.
आमचा जाम मोठा गाडीचा काम आहे, यांच्याकडून गाडी पण घ्यायची एक. सो लक्षात ठेवा, तुम्हाला काय गाडी विडी घ्यायची असेल तर यांच्याकडे नंबर तो तिथे दिला, डायरेक्ट संपर्क करून घ्या, आवर्जून या.
ओके, या आवर्जून या.
गाईज अशा प्रकारे आम्ही घरी आलो. ही मोठी माणसं इकडे आलेली आहेत. हां, यो मोठा माणूस, त्याचं लग्न आहे. हे आमचे मामा आहेत आणि हे पण मामा आहेत. सध्या आमचं आता काम जोरात चालू आहे. इथे खाली काहीतरी आतरायला लागेल वेळे, मांडव सगळं ओके झालेलं आहे. बाकी आता उद्याचा उद्याचा टाईम आहे. बाकी तुम्ही काय बोलायला या गोष्टीवरती?
मी काय नाही बोलू शकत या गोष्टी.
आता बायको आली ना, आता विसरला आम्हाला. आता बायको आली ना, आता विसरला आम्हाला. सो काय सध्या तरी आता घरशीन आपण निघत आहोत ते म्हणजे गाणं आणायला. चार चार आले आहेत आपल्या.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही स्टुडिओमध्ये आलो. ही आमची गाडी लावलेली. सो आता आपण घरात चाललो.
जोडीला आणली हो ही यामिनी भांजी, देवजी लग्नाला तयार हाय, सांग पुरी होशील कराजी. अग विचार कर तू जरा, मला आजच सांग ना, होतो लग्नाला उशीर, घालतो तुला मी मागना. <laughs> आपलं ना गाणं लगेच. त्याच्यानंतर कोण भेटली माहिती आहे काय? ती उषा भेटली, उषा उषा भेटली. त्याच्यानंतर कोण माहिती पडेल. हा, अगं तुझ्या वाचून मला करमत नाही, नसली तर झोप लागत नाही. अगं खोटं मी बोलू कशाला, रोज घेऊन झोपतोय मी ग माझ्या लाडाच्या उशाला. <laughs> प्रत्येक गायकाला आपलं गाणं आलं, प्रत्येक गायकाचं गाणं झालं आपलं. इथंच निधवली, घरी जाताना लागल सापोली, म्हणशील मधीच का मारली. घरी जाताना लागल सापोली, म्हणशील मधीच का मारली. का मारलीच्या बाजूला I famous ती कुरमुरली, आव गाडी व माझ्याही बसली, माग हळूच हो गुरगुरली. पालीला गेलो आणि फिरून आलो, तिथंच ही परली. घरी जाताना लागल सापोली, म्हणशील मधीच का मारली. आता पालीला गेलो फिरवायला, तिथे परली गाव आहे, म्हणजे गावांचीच नाव घेतले फक्त.
हां,
बघा तुम्ही, हा त्याच्यावरच फिरवलं.
गाणं त्याच्यावरच फिरवलं. डबल.
डबल मिनिंग गाणं.
डबल याला म्हणतात डबल मिनिंग. गाणं अर्थाशिवाय नाही.
गाईज, आतमध्ये मेहनत बघायची ना. जो आला माणूस बाहेर, हे काय ई एस पी टाकला फेल, गेला आतमध्ये. आहे चालू आता गाणं.
नटून थटून नाचतील हल्दीला, नटून थटून नाचतील हल्दीला.
भाई जाम मेहनत नाही. याला काय झालंय? दोन बटाटा दोन लावले.
त्याला गोड भरविला, मामीनी त्याला गोड भरविला.
ठीक आहे, झालं. आता आपण गाणं घेऊ. सो गाईज, खुर्ची द्यावी. अरे खुर्ची दे ना भाई, मला खुर्ची दे ना, खुर्ची दे, खुर्ची दे, खुर्ची दे, दे ना मला, बसू दे ना. सो गाईज, जस्ट बघायला गेलं ना, सो आम्ही आता गाणं वगैरे बनवून आणलेलं आहे. सो त्याच्यासाठी आम्ही आता पी सीवरती बसलो आहे. सो पी सीवरती बसून आहे, लय कटकट आहे रे भाई, जाऊ दे काय बोलू तुम्हाला, हे अशीच काम असतं. काय तिला ठेवून जा. सो बघू शकता आजूबाजूला जाम माणसं बसलेत. काय
कशी आज आली का माझा आजारी आहेत का बरे आहेत?
काय आला आणि आणि लागलं एकदम तो पाहू शकता आमची ही एक आत्या आलेली आहे, ती एक आत्या आलेली आहे, त्या आजी आलेली आहे.
भाऊ भाऊ मला हे सांग, माझ्यावरचं तू शाळेत जाशील?
कशाला
तू बोलला ना इथंच ठेव म्हणून बोलतो, माझ्यावरचं शाळेत जाशील?
एवढा टाइम नाही घ्यायचा आपल्याला. तो आपला इथं ऐसा बार ओपन है, तो इधर ऐसा जाने का, इधर ऐसा गाना क्लिक कर लेगा और ये गाना लगा और फिर ऐसा गाना ऐकने का. तुम्हाला भेटेल उद्या ऐकायला सकाळी.